अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कसारा घाटात कंटेनरची पाच चारचाकी गाड्यांना धडक. भीषण अपघातात 7 ते 8 जण जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाटात आज दुपारच्या सुमारास भीषण अपघात झाला असून या अपघातात नाशिकवरून मुंबईला जाणाऱ्या मार्गिकेवर एका GJ 12 AU 7171 या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने घाटात समोरील बाजूस असणाऱ्या 5 ते 6 चारचाकी गाड्यांना पाठीमागून धडक दिल्यामुळे या गाड्यातील 7 ते 8 प्रवासी जखमी झाले असून गाड्यांचे खूप नुकसान झाले आहे. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींना कसारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अपघातात नुकसान झालेल्या गाड्या एका क्रेनने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. Breaking news Marathi, Kasara.